नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागील दोन व्हिडिओमध्ये आपण बघितलं आहोत की जनमाहिती अधिकारी यांना अर्ज कसा करायचा, त्यानंतर प्रथम अपिली अधिकारी यांना अर्ज कसा करायचा. तर आज आपण द्वितीय अपील म्हणजे दुसरे अपील कसं करायचं आणि कुठे करायचं हे आपण ह्या व्हिडिओतून बघून घेणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मग सुरुवात करूया. नमुना नंबर 3, माहितीचा अधिकार अधिनियम. अधिनियम कलम 19(3) प्रमाणे दुसऱ्या अपिलाचा अर्जाचा नमुना आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम माननीय राज्य माहिती आयुक्त. समजा राज्य माहिती आयुक्त हे कोण असतात, तर हे एका विभागाच्या ठिकाणी जनमाहिती अधिकारी, प्रथम अपिलीय अधिकारी आणि त्यानंतर त्यांच्यावरती असतात राज्य माहिती आयुक्त. समजा जनमाहिती अधिकारी आणि प्रथम अपिलीय अधिकारी यांनी जर माहिती अर्जदाराला जर दिली नाही तर तो अर्जदार राज्य माहिती आयुक्त यांच्याकडे अपील दाखल करू शकतो. त्यानंतर जी प्रक्रिया सुनावणी हे राज्य माहिती आयुक्त हे विहित वेळेमध्ये पार पाडत असतात. तर जाणून घेऊया आपण दुसरं अपील कसं करायचं. तर सर्वप्रथम हा तुम्हाला नमुना दिसत असेल तर इथे टाकायचं आहे तुम्ही ज्या विभागामध्ये राहतात, जसं की नाशिक खंडपीठ, पुणे खंडपीठ, छत्रपती संभाजीनगर खंडपीठ, नागपूर खंडपीठ, जे तुमचं विभागामध्ये जर येत असेल तिथलं टाकायचं. समजा राज्य माहिती आयोग खंडपीठ नाशिक असं जर तुमचं असेल किंवा छत्रपती संभाजीनगर, पुणे, मुंबई, बृहमुंबई किंवा इतर कोणतंही तुमचं जर असेल तर तिथं माननीय राज्य माहिती आयुक्त येथे टाकायचं आहे. त्यानंतर अपीलकर्त्याचे पूर्ण नाव, येथे तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे, तुमचा संपूर्ण पत्ता टाकायचा आहे व्यवस्थित. शासकीय माहिती अधिकारी यांचा तपशील येथे टाकायचा आहे. तुम्ही ज्यांना समजा तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की जनमाहिती अधिकारी तुम्ही टाकला होता ग्रामसेवक ग्रामपंचायत कार्यालय, तो इथं टाकायचा आहे. त्यानंतर प्रथम अपिली अधिकारी यांचा तपशील, माननीय प्रथम अपिली अधिकारी समजा विस्तार अधिकारी असेल किंवा त्यांचे वरिष्ठ गट विकास अधिकारी असेल ते टाकायचं आहे. त्यानंतर प्रथम अपिलाची निकालाचा दिनांक इथं टाकायचा आहे तुम्हाला आणि दुसरे अपील दाखल करण्याचे अंतिम दिनांक येथे टाकायचा आहे. त्यानंतर दुसरे अपील करण्याचे प्रयोजन. मित्रांनो, दुसरे अपील तुम्हाला का करण्याचे गरज पडत आहे त्याचं संपूर्ण प्रयोजन इथं टाकायचं आहे. हे सविस्तरपणे तुम्हाला इथं लिहायचं आहे. त्यानंतर माहितीचा तपशील, येथे तुम्ही कोणती माहिती मागितलेली होती त्याचा संपूर्ण तपशील येथे लिहायचा आहे. त्यानंतर तुमच्या माहितीचा विषय, समजा तुम्ही एखाद्या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये जर एखादी माहिती मागितलेली आहे, तुम्हाला कोणती माहिती पाहिजे आहे, तुम्ही जनमाहिती अधिकारींना जो प्रथम अर्ज जो केला होता तो त्या विषयामध्ये तुम्ही जो टाकला होता तो विषय इथं टाकायचा आहे. त्यानंतर माहिती संबंधित कार्यालय विभागाचे नाव व पत्ता, तुम्ही कोणत्या कार्यालयामध्ये अर्ज केला होता त्याचा संपूर्ण पत्ता येथे टाकायचा आहे. त्यानंतर तुमचं ठिकाण आणि दिनांक टाकणे हे खूप महत्त्वाचं गरजेचं आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे अपीलकर्त्याची सही येथे टाकायची आहे. त्यानंतर तुमचा नाव, नंबर येथे मेन्शन करणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही जनमाहिती अधिकाऱ्यांना केलेल्या अर्जाची झेरॉक्स प्रत, प्रथम अपिले अधिकारी यांनी केलेल्या अर्जाची प्रत आणि त्यासोबत त्यांनी केलेल्या कार्यवाहीची प्रत त्याच्यासोबत जोडायची आहे. किंवा कार्यवाही केली नसेल, जोही पत्रव्यवहार झालेला असेल तो संपूर्ण पत्रव्यवहार यासोबत जोडायचा आहे आणि 20 रुपयाचं तिकीट येथे लावायचं आहे. जर तुम्ही दारिद्र्य रेषेखाली असेल तर तुम्हाला लावायची गरज नाही आहे. तर अशा प्रकारे दुसरं अपील आपण करू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय जाणून घ्यायला आवडेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.